अनुच्छेद तीनशे एकोणतीस मधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याच्या निवडीला जर आव्हान द्यायचं असेल तर ते इलेक्शन पिटिशन न दाखल करून द्यावं लागतं, इलेक्शन पिटिशन दाखल करून ते द्यावं लागतं. या संविधानातील मार्गाचा वापर करणं आवश्यक आहे. उगीच काहीतरी स्टंटबाजी करायची, उद्या गो गप गुमानी शपथा घेतील, काय काळजी करू नका. जरा कळ काढा, कळ काढली की शपथा त्या ठिकाणी झाल्याच. हा सामान्य जनतेला अधिकार नाही आहे अध्यक्ष महोदय, किंवा वाचून ते त्यांचं उल्लंघन करत आहेत असं त्याच्यामध्ये म्हणावं लागेल. अध्यक्ष महोदय, संविधानाच्या अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी मधील तरतुदीनुसार प्रत्येक निवडून आलेल्या सदस्यांनी त्यांचे स्थान ग्रहण करण्यापूर्वी शपथ घेणं हे आवश्यक आहे, हे आपल्यालाही माहिती आहे. शपथेवर बहिष्कार म्हणजे या तरतुदीचा सरळ सरळ भंग आहे. मला त्या दिवशी प्रेसनी विचारलं पहिल्या दिवशी, अरे कोणी बहिष्कार घातलाय? म्हटलं आजचा दिवस बहिष्कार आहे, उद्या जर नाही शपथ घेतली तर यांना सभागृहात बसता येणार नाही, उद्या गो गप गुमानी शपथा घेतील, काय काळजी करू नका. जरा कळ काढा, कळ काढली की शपथा त्या ठिकाणी झाल्याच. अध्यक्ष महोदय, संविधानाच्या अनुच्छेद आर्टिकल तीनशे चोवीस नुसार निवडणूक घेण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे, नियमाने दिलेला आहे, देशाने दिलेला आहे. हा सामान्य जनतेला अधिकार नाही आहे अध्यक्ष महोदय. अनुच्छेद तीनशे एकोणतीस मधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याच्या निवडीला जर आव्हान द्यायचं असेल तर ते इलेक्शन पिटिशन न दाखल करून द्यावं लागतं, इलेक्शन पिटिशन दाखल करून ते द्यावं लागतं. या संविधानातील मार्गाचा वापर करणं आवश्यक आहे. उगीच काहीतरी स्टंटबाजी करायची. मारकडवाडी करता आम्हालाही आपलेपणा आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, पण कारण नसताना एक असा बाऊ करायचा. एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे. त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला मतं आहेत आणि तेहतीस टक्के समोरच्यांना मत आहेत. आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे, मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही, नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सांगेन, काही काहींनी सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले, ते सगळं मी दाखवीन, सभागृहालाही दाखवीन, सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन. आमची बाजू खरी आहे, त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये. जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला बेचाळीस पॉईंट काही टक्के मतं होती आणि आघाडीला त्रेचाळीस टक्के मतं होती, पॉईंट सहा टक्के फरक होता, पॉइंट म्हणजे अर्धा टक्क्याच्या आतच, तरी देखील आमच्या जागा किती आल्या? आमच्या जागा सतरा आल्या आणि यांच्या जागा एकतीस आल्या. आम्ही रडत नाही बसलो, ठीक आहे, जनतेचा कौल आहे. तेव्हा ईव्हीएम कसं चांगलं वाटत होतं, तेव्हा गारगार वाटायचं, ईव्हीएम चांगलं वाटायचं, आणि आता गारगार वाटतंय का गरम वाटतंय ते तुमचं तुम्हीच बघा. अध्यक्ष महोदय, संविधानाच्या भाग तीन मध्ये तुमचं आमचं सर्वांचं नागरिक म्हणून मूलभूत हक्क नमूद केलेले आहेत. त्यात भाषण स्वातंत्र्य, इतरही अनेक स्वातंत्र्य आहेत. त्यात नमूद केलेले हक्क देणं शासनावर बंधनकारक आहे. त्यात कुठेही समांतरपणे पुन्हा निवडणूक घेण्याचा हक्क नाही. संविधानातील त्या त्या यंत्रणाचे अधिकार, मग ते न्यायालय असो, निवडणूक आयोग असो, त्यांनीच ते वापरले पाहिजेत, नाहीतर अराजक माजेल. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे ओळखूनच प्रत्येकाचे अधिकार व अन्याय झाला तर न्यायासाठी प्रक्रिया ठरवून दिलेली आहे, तिचा वापर त्या ठिकाणी केला पाहिजे. त्या प्रकारे न्याय मागण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय केला पाहिजे. आज आपण ज्या पदावर बसलेला आहेत, मला एका गोष्टीची जाणीव आहे की सभागृहामध्ये संख्या जर बघितली अध्यक्ष महोदय, बासष्टला म्हणतात की दोनशे बावीस समोर सत्ताधारी पक्षाचे होते आणि बाकीचे विरोधी पक्षाचे होते. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडून देत असताना दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे निवडून आले. दोनशे सदोतीस. अनेकांच्या लाटा आल्या, अनेकांच्या लाटा गेल्या, परंतु इतकं निर्विवादपणे बहुमत कुणालाही मिळालेलं नव्हतं. अरे मान्य करा, आता कुठंतरी डोळे उघडा. लोकही म्हणतील की काय चाललंय यांचं, किती दिवस रडीचा डाव खेळणार आहे. खुल्या मनाने आम्ही जसं लोकसभेला खुल्या मनाने मान्य केलं आणि नंतर पुन्हा तिघांनी ठरवलं की बाबा आता पुन्हा लोकांच्या समोर जायचंय, आमदार तर निवडून आले पाहिजेत, सरकारशिवाय निर्णय घेता येत नाही. आणि त्याच्यातनं आम्ही लाडकी बहीण आली, लाडक्या बहिणीनं आम्हाला सगळ्यांना इथं बसवलं, हे लक्षात ठेवा. जे आहे ते आहे, मान्य करायला शिकलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक गोष्ट खरी आहे, परंतु आता इथून पुढे सभागृहाचं कामकाज.